Mira Bhayandar मधील अनधिकृत बार विरोधात कारवाईची मोहीम अखेर महापालिका प्रशासनाने गुरुवारपासून हाती घेतली आहे. पहिल्या टप्प्यात एकूण बावीस बारवर ही कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. तरुणांमध्ये अंमली पदार्थांच्या व्यसनाचे प्रमाण खूप वाढत असल्याने गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कडक कारवाईचे निर्देश दिले होते. त्यात ठाणे आणि मीरा भाईंदर शहरामधील अनधिकृत बारवर कार कारवाई करण्याचे विशेष आदेश दिले होते. त्यानुसार महापालिकेने गुरुवारी कारवाईची योजना आखली. सध्या शहरात एकशे तीसहून अधिक बार व तीन पब आहेत. यातील अनधिकृत बांधकाम केलेल्या बावीस बारची यादी प्रशासनाने तातडीने तयार केली आहे. तर उर्वरित बारच्या कागदपत्रांची व बांधकामांची पाहणी करण्याचे आदेश प्रभागस्तरीय कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. त्यानुसार गुरुवारी दुपारपासून ही कारवाई सुरू करण्यात आली आहे. या सुरुवातीला टाइमलेस या हॉटेलवर कारवाई करून त्याचा बार भूसपाट करण्यात आला. तर पुढील कारवाई देखील अशी सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त रवी पवार यांनी दिली आहे. मीरा भाईंदर शहरातील अनधिकृत डान्स बारवर आमदार प्रताप सरनाईक यांनी वारंवार आवाज उचलल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये शहरातील पंचेचाळीस बारपैकी जवळपास तेराहून अधिक डान्स बारवर महापालिकेने कारवाई केली होती. परंतु कालांतराने हा विषय थंडावला. परिणामी कारवाई झालेल्या बारपैकी काही ठिकाणी पुन्हा बांधकाम झाल्याचे दिसून येऊ लागले आहे. या बार संदर्भात सरनाईकांचा विरोध अचानक थंडावल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
सध्या तरी आम्ही एक आठ दहा इस्टॅब्लिशमेंटवरती कारवाई करणार आहे. ही कारवाई सलग चालू राहील.